मी वर्षोन्वर्ष जेव्हापासून मतदान करतोय तर साहेबांना तरी करतोय राणेसाहेबांना किंवा नितेश राणेंना तरी करतोय म्हणून ह्यावेळेस काही बदललेलं नाही आणि त्यांना दोघांनी मतदान केलं म्हणजे ते मला मतदान केल्यासारखंच आहे त्या गोष्टीचं समाधान आहे म्हणून तुम्ही असं उलट्या हाताने बघू नका व्यवस्थित आहे आणि मला उलटा जास्त आनंद आहे भावासाठी मतदान करणं हा एक वेगळा आनंद असतो वेगळा समाधान आहे त्या गोष्टीचं हे आहे बाकी काय नाही आणि मी नेहमी इकडेच ह्याच केंद्रावर मी लहानपणापासून म्हणजे जेव्हापासून मतदानाचं वय झालं तेव्हापासून ह्याच केंद्रावर मतदान करतोय किती रेकॉर्ड तोडतील स्वतःचाच रेकॉर्ड तर शंभर टक्के तोडणार आणि महाराष्ट्रात पण जे काही मॅक्सिमम लीडचं जे काही राहील फिगर त्याच्यामध्ये पण वरच्या तीनमध्ये राहील टॉप तीनमध्ये नाही चांगलं आहे आता ते तेवीस तारखेला कळेल आपल्याला किती प्रेम लोकांनी दिलं ते पण मागचे जे काही वर्ष मी काम करतोय आणि लोकांनी जे प्रेम दिलं जे प्रतिसाद दिला त्याच्याने मी खरोखर भारावून गेलो आणि तीच ती ऊर्जा असते चांगलं काम करून दाखवण्याची आणि मी ह्यावेळेस किती जरी माझ्यावर टीका झाल्या माझ्या कुटुंबावर टीका झाल्या तरी पण मी कोणावरच टीका केली नाही रिप्लायसुद्धा दिलेलं नाही मला निवडणूक ही डेव्हलपमेंटच्या अजेंड्यावरच ठेवायची होती म्हणून लोकांनाही ते मला असं वाटलं कुठेतरी क्लिक झालं पटलं आणि विरोधकांचा जो काय अपप्रचार होता आमच्याबद्दल तो मागचे दहा वर्षाची स्टेप रेकॉर्डर आहे वेगळं त्यांच्याकडे सांगण्यासारखं काहीच नाही तीस तीस स्टेप दहा वर्ष त्यांनी चालू ठेवली उलटं ते चालू ठेवली त्या गोष्टीचा खरोखर त्यांचं अभिनंदन मी करेन की अर्धी लढाई आमची सोपी विरोधकांनीच केली म्हणून त्यांच्यात काही बदल होणार नाही आम्हाला जो डेव्हलपमेंटचा मॉडेल घेऊन आम्हाला जो जायचा होता त्याच्यावर आम्ही ठाम राहिलो ह्या गोष्टीचा समाधान आहे लोकांना त्या गोष्टी जास्त क्लिक झाल्या त्या गोष्टीचाही समाधान आहे आणि येणाऱ्या तेवीस तारखेला आपल्याला ते, ते, आप ते प्रत्यय द्यायचा तुम्हाला मतपेटीत दिसेल सर मतदानाची टक्केवारी वाढते दुपारी तीन वाजेपर्यंत पंचावन्न टक्केपेक्षा जास्त मतदान झालं आहे काय सांगाल त्याबद्दल लोकांनी आता मतदानाला खरोखरच सिरियसली घेतलं आहे सकाळी दहा म्हणजे साडेनऊपासून जी रांग लागली आहे ग्रामीण भागातल्या माता भगिनी रांगेत उभं राहून आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत खरोखरच मतदानाचं जे महत्त्व आहे ते नागरिकांना आता पटलेलं आहे लोक स्वतःहून बाहेर पडलेत आणि त्यांना जो बदल घडवायचा मी माझ्या मतदारसंघापुरतं सांगू शकतो कारण का मी काय न्यूज आज फॉलो केलं नाही मी ग्रामीण भागात होतो पण त्यांना जो बदल घडवायचा आहे कुडा मालवणमध्ये त्याच्यासाठी ते स्वतःहून बाहेर पडलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात माता भगिनी मोठ्या प्रमाणात बाहेर पडल्या आणि आत्ता पण जर तुम्ही बघाल दुपारचा जरा दोन तासाचा विषय होता जेवणाचा वेळ जो असतो तो आता पण रांगा लागलेल्या आहेत पण लोकांनी मतदानाला चांगली गोष्ट आहे लोकशाहीमध्ये मतदानाला ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात लोकांनी बाहेर पडणं ही लोकशाहीसाठी चांगली गोष्ट आहे लोकसभेला राणे बंधूंचा जल्लोष पाहायला मिळाला तेवीस तारीखला जल्लोष कसा का आता काय होत तो दिवस उजवेड दे <laughs> आता माझ्याकडे जर फास्ट फॉरवर्डचं बटन असतं मी आजच दाबलं असतं पण ते माझ्याकडे ना नाही म्हणून तुम्हालाही थांबावं लागेल मलाही थांबावं लागेल तुम्हाला झोप लागेल की नाही मला माहीत नाही मला लागणार नाही